शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, या प्रमुख मागणीसाठी एक दिवस अन्नत्याग आंदोलन तेल्हारा तहसील येथे करण्यात आले. या आंदोलनामध्ये तेल्हारा तालुक्यातील शेतकरी तसेच विविध पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
संघर्षाचा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा.
दार पाणीदार आणि जबरदस्त शेतकऱ्याचे पोरं एकत्रित येऊन, शेतकरी बाप एकत्रित येऊन सरकारला निवेदन देत आहे. आणि सरकारला आणखी ह्या तीन चार गोष्टी जर सांगितल्या, त्यातली एक महत्वाची गोष्ट साहेब तुमच्या माध्यमातून आम्हाला सांगायची आहे. आणि नाही, मला आनंद झाला साहेब तुम्ही बाहेर आले, नाहीतर सहसा आमचं असं होते की आमच्या शेतकऱ्याची अशी आंदोलनं होतात, पाच लोक अंदर जातात, अंदर मांडवली होते आणि आमच्या शेतकऱ्याची लोक कार्यक्रम ओके होऊन जाते.
आपली सरकार ही शेतकऱ्याच्या हिताची सरकार आहे, म्हणून आपण निर्णय घेतलाय. आमचा हरिभाऊ निवडून आला की आपण शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा. तीनदा म्हटलं, तीन तिगाडा काम बिघाडा. मग दुसरा येते, तो म्हणला सातबारा कोरा करू. दुसरा आला अजित पवार, म्हणते आजची 28 तारीख, 31 तारखेच्या आत कर्ज भरा. एक म्हणते सातबारा कोरा करू, एक म्हणते कर्ज भरा. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती. सोयाबीनला 6,000 रुपये प्रति क्विंटल भाव. हरभऱ्याला 8,000 रुपये प्रति क्विंटल भाव.
शासनाला हे आवाहन करतो की ज्या पद्धतीने तुम्ही घोषणा केली होती आणि त्या घोषणेप्रमाणे तुम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा लवकरात लवकर करायला पाहिजे, कारण तुमचं शासन हे रामाच्या नियमाने आणि रामराज्य आणण्यासाठी आलेलं होतं. आणि रामाच्या बद्दल बोलताना नेहमी हे म्हटलं जातं, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर लेकिन वचन न जाय.
प्राण जाई
आता तुम्ही जे वचन दिलं होतं ते वचनपूर्ततेची वेळ आलेली आहे आणि ही जर वचनपूर्ती झाली नाही तर शेतकऱ्यांनी आवाज उठवल्यानंतर या इकडून जर आवाज उठवला तर तिकडच्या शेतातले डुकरं पळून जातात. तुम्हाला पळून लावायला आम्हाला खूप वेळ लागणार नाही. डुकराची वागणूक आम्हाला तुम्हाला द्यायची नाही आहे, म्हणून लवकरात लवकर कर्जमाफी तर करायलाच पाहिजे, पण बाकीच्याही मुद्द्यांच्या संदर्भामध्ये सहानुभूतीपूर्वक विचार करून लवकरात लवकर निर्णय व्हावा एवढीच शासनाला आमची.